साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ म्हणजे शिवशाहीचा काळ. भागवत संप्रदायाचा पाया रचणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात सामान्य माणसाला आपला धर्म सापडला. शिवरायांच्या काळात सामान्य माणसाला आपल्या पराक्रमाची जाणीव झाली. तर संत तुकाराम महाराजांच्या काळात माणूस म्हणून कसं जगावं हा महामंत्र आपल्याला तुकाराम गाथेच्या मार्ग रूपाने उदयास आला. टाळ, मृदुंग, वीणा, चिपळ्या, तबला, डफली ही संतांची साधनं होती. अभंग, कीर्तन, भजन, प्रवचन, नामस्मरण ही संतांची माध्यमं. तर यातून साध्य करायचं काय, तर देवाच्या जवळ राहणे किंवा स्वतःतील देवत्व जागृत करणे. दिनांक सतरा डिसेंबर ही संत संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त संताजी जगनाडे महाराज यांना आदरपूर्वक श्रद्धांजली वाहूया. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात आपले स्वागत करते. एक उत्तम शिष्य, उत्तम सखा, उत्तम मित्र म्हणून निधड्या छातीचे निडर असे संत संताजी महाराज यांचे आपल्यावर फार थोर उपकार आहेत बरं. संत तुकाराम महाराज, तुकाराम तुकाराम यांचे नाव आज ज्याच्या त्याच्या मुखी आहे, परंतु संत तुकाराम ज्यांच्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचले असे हे संत संताजी जगनाडे महाराज. संत जगनाडे जगनाडे महाराज नसते तर जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला कळलेच नसते. संत तुकाराम महाराज हे त्यांच्या अभंगातून आपल्याला कळले आणि हे अभंग जसे तुकाराम महाराजांनी लिहिले तसेच्या तसे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम संताजी महाराज यांनी केले. खेड तालुक्यातील चाकण गावी जन्माला आलेल्या संताजी महाराजांच्या घरातील वातावरण अत्यंत धार्मिक होतं. तेली घराण्यात जन्म घेतल्याने व्यवहारापुरते का होईना आणि हिशोब येण्यापुरते शिक्षण संताजी महाराजांचे झालेच होते. सोळाशे अठ्ठावीस ते सोळाशे एकतीस पर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये पडलेल्या भयावह दुष्काळाच्या वेळी संताजी केवळ पाच वर्षाचे होते. दुष्काळाची बिकट परिस्थिती पाहता मानवी जीवन जीवनाच्या नश्वरतेचे बीज त्यांच्या अंतर्मनात रोवले गेले. संताजी जगनाडे यांच्या वडिलांचा तेल घाण्याचा व्यवसाय होता. संताजी महाराज देखील वडिलांच्या व्यवसायात हातभार लावायचे. एक पत्नी, दोन अपत्य असा त्यांचा प्रपंच असून देखील त्यांचे मन मात्र भक्ती मार्गातच रमायचे. एकदा त्यांच्या गावी चाकणच्या चक्रेश्वर मंदिरामध्ये संत तुकाराम महाराज यांचे कीर्तन झाले. ही संत तुकाराम महाराज आणि संत संताजी महाराज यांची पहिली भेट. त्यानंतर मात्र संताजी महाराज हे संत तुकाराम महाराज यांच्या सावलीप्रमाणे सतत त्यांच्या सोबत असायचे. असे म्हणतात की संत तुकाराम महाराजांना सहज बसल्या बसल्या देखील अभंग सुचायचे आणि त्यांच्या मुखकमलातून निघालेले अभंग आपल्या लेखणीतून टिपायचे काम संताजी महाराज करत असत. संत तुकाराम महाराजांच्या संगतीत राहून संताजींना देखील संतत्व आणि कवित्व वृत्ती निर्माण झाली होती. संताजी महाराजांचे अक्षर सुवाच्य, टपोरे, वळणदार आणि स्पष्ट वाचण्यासारखे होते. संत तुकाराम महाराजांच्या सं संगतीमध्ये त्यांनी अनेक अभंगाची रचना केली. स्वयंस्फूर्त काव्य संग्रहाची गाथा देखील तयार केली.
तुकाराम महाराजांचे अभंग हे जनसामान्यांना शहाणं करणारी होती. अंधश्रद्धा, जातीभेद, वर्णभेद, उच्च नीचता दूर करणारे होते. त्यामुळे काही कपटी समाजकंटकांनी कपटाने न्यायपीठामार्फत जगद्गुरु तुकोबारायांची गाथा इंद्रायणीमध्ये बुडवण्याचे आदेश दिले. न्यायपीठाचा आदेश असल्याने संत तुकारामांनी ती संपूर्ण गाथा इंद्रायणीत बुडवली देखील. मात्र त्यानंतर ते अत्यंत दुःखी आणि कष्टी होऊन Indrayani काठी बसून राहिले. अन्न आणि पाण्याचा त्याग देखील केला. आपलं संपूर्ण आयुष्य असलेल्या या गाथाच जर शिल्लक राहत नसेल तर आपण जगून काय करायचं, असा विचार कदाचित त्यावेळी त्यांच्या मनात आला असेल. संत तुकाराम महाराजांची ही अवस्था मात्र संताजींना बघवत नव्हती. ते सतत सावलीसारखे त्यांच्या सोबत होते. पर केवळ सोबत राहून चालणार नाही, तर कसंही करून ही गाथा परत मिळवणे, पुनः संकलित करणे हे उद्देश त्यांना शांत बसून देत नव्हतं. स्वतः त्यांना म्हणजे संत संताजी यांना जे काही मुखोद्गत संत तुकाराम महाराजांच्या मुखोद्गत असलेले अभंग होते ते त्यांनी पुन्हा लिहून काढले. गावोगाव फिरून गावकऱ्यांना पाठ असलेले अभंग देखील गोळा केले, त्यांची जुळवाजुळव केली. अहोरात्र प्रयत्न करून लिखाण केले आणि अठरा दिवसात अभंगाची गाथा जशीच्या तशी तयार करून संत तुकाराम महाराजांच्या स्वाधीन केली. इंद्रायणीतून गाथा तरली, परंतु कशी, तर संत संताजी महाराजांच्या अथक प्रयत्नातून. हा चमत्कार संताजी महाराजांच्या तल्लख बुद्धीतून आणि त्यांच्या लेखणीतून झाला होता. संताजी जगनाडे महाराज यांनी केवळ गाथाच पुनर्जीवित केली नव्हती, तर जगद्गुरु तुकोबाराय यांचे प्राण देखील वाचवले होते. तुकाराम महाराज यांच्या गाथेला पाचवा वेद म्हटलं जातं. हा पाचवा वेद पुनर्जीवित करणाऱ्या संत जगनाडे महाराजांना नमन करूया. त्यांच्यात असलेला शिष्य, मित्र, सखा आपल्यात आणण्याचा प्रयत्न करूया. हीच खरी श्रद्धांजली असेल. सरते शेवटी त्यांचा एक फार सुंदर अभंग आहे, ज्यातून ते स्वतःची ओळख करून देतात. ते म्हणतात, मारवाडी मारवाडचा, गुजर गुजराथेचा, कानडी कानड्याचा, मुसलमान तो दिल्लीचा, मराठी महाराष्ट्राचा, कोंकणी कोकणचा, संतू तुका या देशीचा, वाणी होय की तो साचा, संतू म्हणे वाणी तुका, विठ्ठल चरणी वाहू बुका. या अभंगातून संताजींनी प्रादेशिक भेदाभेद बाजूला सारून सर्व भाषा आणि प्रदेशातील लोक एकाच विठ्ठलाच्या भक्तिसूत्रात कसे बांधले गेले आहेत हे दाखवून दिलंय. स्वतःची ओळख देताना ते म्हणतात की मी कुठल्याही प्रांताचा, कुठल्याही भाषेचा किंवा कुठल्याही धर्माचा नाही, तर माझी.